नमस्कार, SN News मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. निवेदनाची दखल न घेणाऱ्या तहसीलदाराचे शिक्षण तपासण्याची गरज. माजी मंत्री शिवाजीराव ढवळे यांच्याकडून कर्जतच्या ढिसाळ प्रशासनाची पोलखोल. एकलव्य संघटनेच्या वतीने विविध मागण्या घेऊन कर्जत तहसीलवर महामोर्चा काढण्यात आला. कर्जतच्या प्रशासकीय कामकाजावर आगपाखड करताना भिल्ल समाजाला आजही माणूस म्हणून दर्जा नाही, हीन वागणूक दिली जाते, शासन दरबारी गांभीर्याने दखल घेतली जात नाही, या बाबींवर त्यांनी कर्जतच्या ढिसाळ प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. मूलभूत मागण्यांसाठी 8 दिवसापूर्वी निवेदन देऊनही तहसीलदार दखल घेत नसतील तर त्यांचे शिक्षण तपासण्याची गरज असल्याचे सांगताना अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे सभापती शिवाजीराव ढवळे यांनी कर्जतच्या ढिसाळ प्रशासनाची चांगलीच पोलखोल केली. आम्ही लोकशाही मार्गाने आहोत. मोर्चाने प्रश्न सुटत नसतील तर जनतेचा उद्रेक होईल आणि लोक झेंड्याऐवजी दांडे घेऊन तुमच्या टिंबटिंबवर मारतील, असा टोलाही त्यांनी लगावला. सडेतोड बोलताना ते म्हणाले,
ज्या सरकारी कार्यालयावर मोर्चा येणार आहे त्या सरकारी अधिकाऱ्यांना स्वतःला अपमान वाटायचा की मी काम करण्यामध्ये कुठेतरी अयशस्वी ठरलो आणि म्हणून माझ्या दारामध्ये मोर्चा येईल. लाज वाटायची, अपमान वाटायचा. मी निवेदन दिल्याची तारीख बघितली, मला वाटतं तुम्ही 1 तारखेला निवेदन दिलेलं आहे. आज 8 तारीख आहे. ज्या तहसीलदाराला आपण निवेदन दिलं त्या तहसीलदाराला निवेदन वाचता येतं असं आपण गृहीत धरू की तहसीलदार शिकेल आहे. आणि मग एका शहाण्या तहसीलदाराचं काय लक्षण असतं की ही जी माणसं माझ्याकडे मोर्चा घेऊन येण्यासाठी निवेदन दिलं, ही जी छोटी छोटी प्रश्न आहेत या संदर्भामध्ये ते जर जमून माझ्या कार्यालयावर येणार असतील तर मी हा मोर्चा टाळू शकतो. मी या कार्यकर्त्याला बोलून या मागण्यावरती काय जो निर्णय आहे तो त्यांना लेखी स्वरूपात सांगू शकतो. हे शहाण्या माणसाचं लक्षण आहे की नाही? शिकलेल्या माणसाचं लक्षण आहे की नाही? आणि कायदेशीर आहे लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने. पण आमच्या तहसीलदारांना बहुतेक तुम्हाला फोन केला नाही, या म्हणलं.
त्याच्यामुळे आमचा कुमार भिंगारदे मानला की तहसीलदाराला तपासून बघावं लागेल, तर पहिल्यांदा त्यांचं शिक्षण बघावं लागेल की हे कॉप्या करून तर पास होईल नाही. की गोरगरीब माणूस स्वतःचा रोजगार बुडवून आपल्या कार्यालयासमोर येणार आहे, त्यांना ही येळ देऊ देऊ नये, हे चांगल्या अधिकाऱ्याचं लक्ष. काय मागणी आहे? याच्यात एक मागणी अशी आहे की मतदार यादीमध्ये आमची नावं घ्या. म्हणजे आम्ही 18 वर्षाच्या पुढं काही जण म्हातारे होऊन मेले, काही मरायच्या माग आहे, तरीही त्यांना मताचा हक्क नाही. मताचा अधिकार नसणे म्हणजे त्यांना या देशाचं नागरिकत्व नसणे. आमचा हा मोदी बाबा बाकीच्या देशातून हिंदू लोकांतून इथं नागरिकत्व देण्याची भाषा करतोय. अरे इथला देशाचा मूळ मालक आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक, आदिवासी म्हणजे या देशाचा आद्य नागरिक, आदिवासी म्हणजे या देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज. एवढाच नाही तर जेव्हा जेव्हा परकीयांनी या देशावरती आक्रमणे केली तेव्हा तेव्हा परकीयांच्या विरोधामध्ये लढणारा मर्द समाज कुठला असेल तर तो या देशातला आदिवासी समाज. आणि तो मागणी करतोय की माझं मतदान यादीमध्ये नाव घ्या, त्याची नावं नाही, तो या देशाचा नागरिक आहे म्हणून नाही. अफगाणिस्तानच्या नळीतून, जर्मनीच्या बोळीतून, खैबर खिंडीतून आलेल्या उचल्या अवलादी आमच्या रुबाब गाजवणार आणि आम्ही नागरिकत्वासाठी लढा करणार. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला याची, कलेक्टर सहित. जनावरांच्या नोंदी ठेवताय तुम्ही, भ्रष्टाचारी लोकांना चारा छावण्या देताय, चारा छावण्यामध्ये चाऱ्यामध्ये घोटाळा करताय. गाढव किती, म्हशी किती, बैल किती याच्या नोंदी ठेवताय. तुम्हाला माणसाच्या ठेवता येत नाही की आम्ही माणसावर त्यांना नागरिकत्व दिलं पाहिजे, यांना आधार कार्ड दिलं पाहिजे, यांना पॅन कार्ड दिलं पाहिजे, यांना इलेक्शन कार्ड दिलं पाहिजे. हेही करणं होत नाही. आणि मग प्रशासनाचं काय काम आहे? वाळूवाल्याला संरक्षण देणं. पोलिसांचं काय काम आहे? मटक्यावाल्यांना संरक्षण देणं, गुंडांना पाठीशी घालणं.
काम काय प्रशासनाचं? इथल्या गोर गरीब माणसाच्या मानवी हक्काची पायमल्ली होत असताना त्याचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी जर प्रशासन घेणार नसेल तर मग लोकांनी मोर्चे काढायचेच का? लोक आज येतील मोर्चाला, उद्या येतील मोर्चाला, परवा येतील, पण मोर्चा काढल्यानं प्रश्न सुटत नाही अशी जर लोकांमध्ये भावना झाली तर लोक मोर्चाला झेंडे घेऊन येणार नाही, झेंडे काढतील, दांडे काढतील आणि तुमच्या ढुंगणावर फटके देतील. जर मोर्चाला प्रश्न सुटणार नसतील तर काय करतील? मग आमच्याकडे गलोरी आहे, दुसरं काय? आणि याचं काय कुठं प्रशिक्षण घेण्याची आम्हाला गरज नाही. 20 खडे दिले तर 20 पाखरं मारून आणणाऱ्यांची आम्ही अवलादी आहोत. एक खडा वाया जाऊ. तसा मोर्चा आणायचा का हे प्रशासनानं आम्हाला सांगावं, पोलिसांनी आम्हाला सांगावं. आम्ही कुणाच्या बापाला खात नाही. तर आम्ही लोकशाहीच्या सनदशील मार्गाने हे म्हणणं मांडतो आहे की राहत्या घराखालच्या जागा नावच्या करा. म्हणजे काय? जनावर चरण्यासाठी तुम्ही आरक्षित जमिनी ठेवताय, जनावरांची काळजी घेताय, माणसासारखी माणसं कुपोषणानं दगावली. किती कोटी कुपोषणानं दगावली देशभरामध्ये आज? 22 कोटी मुलं कुपोषणानं मेली. तुम्हाला कुपोषण माहित असं का? कुपोषण माहित असं? बिलभाषा येईल ना? येईल का? कुपोषण ही गोष्ट माहित असं का तुम्हाला? पहिली आपली भिली नागती बाई, त्यानं तोच दिना तर चारा बी तोच दी. जगमा उपाशी कोण मर का? भुके वाचून मरणाऱ्या मुलांची संख्या आजपर्यंत या देशामध्ये 22 कोटी झाली. कुणाची मुलं आहेत ती? आमदाराची आहे, खासदाराची आहे का अधिकाऱ्याची आहे का गडीवरच्या पाटलाची आहे? आमची आहे. याचा अर्थ भारतीय संविधानाने जे मूलभूत हक्क आम्हाला दिले, अन्न, वस्त्र, निवारा, या मूलभूत हक्कापैकी आमची गर्भवती महिलेला सुद्धा सकस आहार न मिळाल्यामुळे तिच्या पोटी कुपोषित बालका जन्माल्याची उदाहरणं या देशभरामध्ये आहे की आजपर्यंत 22 कोटी. आणि तरीही लोक तुमची प्रतिष्ठा कमी होईल असं जर गैरवर्तन कोणी तुमच्याशी करणार असेल तर आम्हाला एकत्रित आल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही तर म्हणतो जे जे शासनाचं आहे ते ते आमच्या बापाचं आहे. गायरान जमिनीवर अतिक्रमण केलं, अरे काय नोटिसा पाठवतो तू? पुळी पुटुळी करून घाल, कुठे घालायची तुझ्यात, पण बांधाच्या आत तर येऊन दाखव.
वन जमीन काढली की फॉरेस्टचा कर्मचारी येतो. माहिती नाही आहे का भडव्यांना की एक पक्षाचा नेता 5 मेला अर्ज करतो राज्य शासनाकडे की माझ्या उद्योग समूहाला ही वन खात्याची जमीन मिळावी म्हणून. 5 मेला तो अर्ज करतो ना 8 मेला जमीन त्याच्या नावावर होऊन जाते. किती दिवसात? 3 दिवसात. कितीच्या स्पीडनं पळाली असेल फाईल ती ह्या टेबलवरून त्या टेबलवर. 3 दिवसात नावावर होईल, त्याने दांड घेईल. आणि आमची चौथी पिढी आहे भाऊ, आता तरी माना नाव ना होई, मग तरी माना नाव ना होई, तोपर्यंत आपलाच कार्यकर्ता लुटू लुटू बेजार होईल त्याला. तो बी ऊसतोडीने उचल उचल की त्याला 25,000 दे पुन्हा परवाच 7-12 तू येऊस तो तिकडून 7-12, तोपर्यंत तो कार्यकर्ता मरी जाय, ह्यो बी मरी जाय, मग त्यांना पोऱ्या शिल्लक, मग दुसरा कार्यकर्ता, मग तो बी 25,000 आणि त्याने बी उचल चालूच. 3 दिवसात 7-12. आणि मग अनुसूचित जमाती वन हक्क कायद्याचा काय अर्थ आहे? 13 सप्टेंबर 2007 साली इनोमध्ये महासभा झाली. जगातल्या 145 देशानं स्वाक्षरी करून घोषणा केली की आदिवासीचा धर्म निसर्गाच्या संबंधित आहे, आदिवासीचं जगणं निसर्गाच्या संबंधित आहे, आदिवासीच्या देवता निसर्गाच्या संबंधित आहे. पूर्णतः जीवनमान आदिवासीचं हे निसर्गावरती अवलंबून असल्या कारणाने नैसर्गिक साधन संपत्तीवरचा त्याचा जो अधिकार आहे तो त्याला सन्मानपूर्वक परत मिळावा ही इनोमध्ये घोषणा झाली. आणि त्या इनोच्या त्या 145 देशाच्या ज्या देशानं स्वाक्षरी केली त्याच्यात भारतानं सुद्धा स्वाक्षरी केलेली आहे. आणि म्हणून 2005चा वनाधिकार कायदा पास झाला की जो आदिवासी ज्या जागेवर राहतो ती रहिवासीची जागा त्याच्या नावावर झाली पाहिजे, 10 एकरापर्यंतचा फॉरेस्टचा बेल्ट त्याच्या नावावर झाला पाहिजे, तहसीलदारानं गाव पातळीवर वन हक्क समिती स्थापन केली पाहिजे, विभागीय समितीचा अध्यक्ष प्रांत अधिकारी असला पाहिजे, तालुक्याच्या समितीचा अध्यक्ष तहसीलदार असला पाहिजे, गाव पातळीवरती वन समिती स्थापन करताना 1/3 लोक आदिवासीची असली पाहिजे आणि त्या आदिवासीला कायद्याचं ज्ञान, वन हक्काचं ज्ञान होण्यासाठी तहसीलदार महोदयानं त्या लोकांचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. असं कुठल्याही भाडखाऊन घेतलं नाही.
एकलव्य संघटनेचा उद्रेक आणि परिस्थिती पाहता तहसीलदार यांनी तातडीने चर्चा करून सर्व मागण्या मान्य केल्या.
सदर महामोर्चामध्ये ॲडव्होकेट कुमार भिंगारे, जयेश माळी, जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, आप्पासाहेब घोलवाड, मोहन घोलवाड, वैजंता घोलवाड, जंबू अलवट, सोमनाथ गोरे, विजय बर्डे, अर्जुन माळी, केशरबाई माळी, पंढरीनाथ गायकवाड, पंखाबाई गायकवाड, माणिक बर्डे, कांताबाई बर्डे, विलास माळी, एकनाथ बर्डे, संतोष बर्डे, किसन बर्डे, पिंटू मोरे, उषा मोरे आदी समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN न्यूजवर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news shrigonda.